नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. आणि अखेर जो निर्णय बिग बॉस घेतोय की नाही घेतोय यावर चर्चा सुरू होती, तो निर्णय अखेर बिग बॉसला घ्यावा लागलाय. भाऊच्या धक्क्यावरती आर्या जाधवला निक्की तांबोळीला कानाखाली मारल्याच्या बदल्यात जी शिक्षा झालेली आहे ती शिक्षा आहे ती घराबाहेर गेली आहे. अत्यंत कठोर शिक्षा आहे असं आर्याच्या फॅन्सना वाटू लागलंय. सोशल मीडियावरती रिॲक्शन्स येणं सुरू झालेलं आहे. आर्यानं जे काही केलंय त्यासाठी तिला घराबाहेर काढणं कितपत योग्य होतं असा सवाल देखील प्रेक्षक करू लागलेले आहेत. आज भाऊच्या धक्क्यामध्ये जेव्हा रितेश देशमुखने आर्याशी चर्चा केली आणि तिला सांगितलं की कुठल्याही लेवलला राडे झाले तरी आपले जे समोरचा जो स्पर्धक असतो त्याला तुम्ही मारू शकत नाही आणि आर्या तुम्ही हा गुन्हा जाणीवपूर्वक केला आहे. आर्याने शांतपणे रितेश देशमुखचं बोलणं ऐकून घेतलं आणि त्यानंतर तिनं तिची बाजू मांडली. तिनं सांगितलं की निक्की मला वारंवार चिडवत होती, ती प्रयत्न करत होती की मला राग यावा आणि माझा माझ्यावरचा ताबा सुटला आणि मी तिला मारलं. आर्याने हे जे कबूल केलेलं आहे त्यानंतर तिने निक्कीची माफी देखील मागितली. तोपर्यंत वाटलं होतं की कदाचित आर्याला घराबाहेर काढणार नाही, कदाचित ती जोपर्यंत शोमध्ये आहे तिला नॉमिनेट केलं जाईल किंवा तिला कॅप्टन्सीमधून बाहेर काढलं जाईल की ती कधीच कॅप्टन बनणार नाही किंवा तिला जोपर्यंत शोमध्ये आहे जेलमध्ये ठेवलं जाईल. पण असं काहीही झालेलं नाही आहे. आर्या जाधव घराबाहेर आलेली आहे आणि आर्याने घराबाहेर आल्यानंतर तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक हार्ट ब्रेक झाल्याचा एक इमोजी टाकलेला आहे, ज्यावर प्रेक्षक कमेंट करू लागलेले आहेत. कोणी तिला वाघीण म्हणताय तर कोणी म्हणतंय तू जे काही केलं योग्य केलं, कोणी म्हणतंय काही हरकत नाही तू घराबाहेर आलीस तरी तू खूप मोठं युद्ध जिंकली आहेस, तिची प्रशंसा केली जाते. पण एक नियम असतो आणि कुठलाही नियम जर असेल, कुठल्याही खेळाचा असेल, आयुष्याचा असेल, काही नियम असतात जे तुम्ही मोडता त्याची शिक्षा तुम्हाला ही भोगावीच लागते. आणि हेच जे आहे याला कर्मा म्हणतात. आणि हा जो कर्मा आहे तो बिग बॉसच्या घराशिवाय जास्त कुठे पाहायला मिळू शकतो, कारण जिथे ज्या स्पर्धकाबरोबर जे काही होतं आठवड्याभरात, आठवड्याच्या शेवटी त्याचा लेखाजोखा होतो आणि त्याप्रमाणे त्या व्यक्तीला शिक्षा केली जाते किंवा प्रशंसा केली जाते.
बिग बॉसच्या घरामध्ये आज रितेश देशमुखने प्रत्येक स्पर्धकाला ते कसे खेळतात याची जाणीव करून दिली आणि हे महत्त्वाचं पटवून दिलं की बिग बॉसचा हा जो खेळ आहे तुम्ही ग्रुपने खेळा, पण शेवटी स्वतःला वाचवायची वेळ आली तर स्वतःला नक्की वाचवा, कारण हा खेळ स्वतःला वाचवण्याचा आहे. त्यामुळे बिग बॉसचा हा जो भाऊचा धक्का होता तो जो आहे तो आर्या जाधवच्या समस्त चाहत्यांना धक्का देऊन गेलेला आहे. आता यावर कशा प्रकारच्या प्रतिक्रिया येणार आहेत ते पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि पॅडी कांबळे आहे यांचं विशेष कौतुक करण्यात आलं आहे, त्यांनी जी खेळी खेळली त्याचं कौतुक करण्यात आलं आहे. आणि आमच्या चॅनलवरती पॅडीजींवरती आम्ही कालच एक स्टोरी टाकली होती की ते कसे खेळतात, रॉकस्टार आहेत आणि आज पॅडी कांबळेंचं कौतुक झालेलं आहे. आणि चुगली जो सेगमेंट असतो म्हणजे तुमच्या नकळत तुमच्या सोबतची लोकं तुमच्याविषयी काय बोलतात हे सांगितलं जातं, हे ऐकवलं जातं. आणि पॅडी कांबळेंनी जेव्हा ते ऐकलंय ते मनातून हळवे आहेत आणि त्यांना ते लागलेलं आहे, पण त्यांनी जास्त प्रतिक्रिया दिला नाही आहे. त्याच्यावर सुद्धा riteshdeshmukh जे आहेत ते एकदम आश्चर्यचकित झाले की तुम्ही तर म्हणजे गेमच पलटला, तुम्हाला जर व्यक्त व्हायचं असेल तेव्हा आपण पॅडीजी व्यक्त झालेले नाही आहेत. येणाऱ्या काळात त्याचे पडसाद आपल्याला पाहायला मिळतील. त्यांना कळलेलं आहे की कोण कोण त्यांच्याविषयी काय बोलतंय, मग DP असो किंवा अभिजित असो किंवा अंकिता असो, ज्यांना ते खूप जवळचे मानतात, तर त्याचंही काय परिणाम होणार आहे, ग्रुप बीमध्ये फूट पडेल का, आता आर्या बाहेर आलेली आहे, त्यामुळे हे सगळं पाहणं इंटरेस्टिंग असेल. यासोबत सूरजची जी पॉप्युलॅरिटी आहे ती पॉप्युलॅरिटी आहे, पण गेम खेळताना सूरज कुठे ना कुठे कमी पडतोय आणि ॲज अ कॅप्टन म्हणून सुद्धा तो कमी पडला असं स्पष्टपणे रितेश देशमुखनं सूरजला सांगितलंय आणि आपला गेम इम्प्रूव्ह कर असं म्हटलं आहे. निक्कीला सुद्धा बजावलेलं आहे की स्वतःला तू राणी समजत जाऊ नकोस, कारण तुझ्या अशाच वागण्यामुळे समोरचा इरिटेट होतो, त्याला राग येतो आणि आर्यासारखं प्रकरण होऊन बसतं. अरबाजची सुद्धा स्तुती केली आहे आणि वैभवला रितेशने स्पष्ट सांगितलंय की अरबाजला वाचवण्याच्या नादामध्ये तू स्वतः नॉमिनेट झालाय, ज्याचे परिणाम काय होतील तू सांगू शकत नाही, तू घराबाहेर सुद्धा जाऊ शकतोस. त्यामुळे रितेशने सर्वांना सांगितलेलं आहे की स्वतःला वाचवण्यासाठी नेहमी खेळा, नॉमिनेशन टास्कचं तेच महत्त्व असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संग्राम चौघुले यांच्या खेळावर सुद्धा रितेश देशमुखनं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे की तुम्ही वाईल्ड कार्ड एंट्री घेतलेली आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण गेम पलटून द्यायला हवा होता, पण तो तुम्ही पलटलेला नाही, तुम्ही असमर्थ दिसलात आणि शिवाय तुम्ही निक्कीला तुम्ही ज्या प्रकारे स्विमिंग पूलमध्ये धक्का दिलेला आहे त्यावरही riteshdeshmukh यांनी आक्षेप नोंदवला आहे. आता बिग बॉसच्या येणाऱ्या भागामध्ये म्हणजे भाऊच्या धक्क्यात आपण पाहणार आहात की सगळे जे स्पर्धक आहेत त्यांचे नातेवाईक त्यांच्याशी संपर्क साधणार आहेत आणि पूर्ण भावनिक माहोल असणार आहे. आणि रितेश देशमुखने सांगितलंच आहे की ते स्वतः घरात जाणार आहेत आणि जो स्पर्धक घराबाहेर जाणार आहे त्याला घेऊन ते बाहेर येणार आहेत. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा.